निवृत्तीनाथ हे कसे गुरु होते, सोपानदेव, ज्ञानदेव, ह्या चारही भावंडांची कार्य आणि किती कमी वयात, म्हणजे आत्ताची मुलं तीस तीस बत्तीस बत्तीस वर्षाची होईपर्यंत सुद्धा त्यांना हेही जाणवत नाही की आपल्याला काय करायचं, जीवनाची क्लॅरिटी नसते. तर अशा म्हणजे ते परमेश्वराचेच अवतार होते असं म्हणायला अजिबात मी शब्दांची कमतरता करणार नाही. पण यातून शिकवण मिळते की आपली परंपरा ही किती वैभवशाली होती. हेच दिग्पाल मला असं वाटतंय ह्या अशा प्रकारच्या चित्रपटांमधून, मग ते छत्रपती शिवाजी महाराजांवरचा चित्रपट असो, संभाजी महाराजांवरचा असो, किंवा ज्ञानेश्वरांवरची सिरियल असो, किंवा आत्ता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, ह्या या टायटलमध्ये सुद्धा खूप मोठा गर्भितार्थ आहे. तर तो चित्रपट पाहिल्याशिवाय नाही कळणार. आणि म्हणून मी दिग्पालला शाबासकी देतो की तो अशा प्रकारचे विषय हेरतो, ठरवतो, काळ घेतो, वेळ घेतो, लिहितो आणि तो प्रत्यक्ष उतरवतो. त्याच्यासाठी I think मला असं वाटतं की तो त्याला जेवढं त्याचं कौतुक करू तेवढं करू.